लोणंद शहरामध्ये रॉयल पाटील फुटवेअरचे पंधरा सप्टेंबर रोजी चार वाजता शानदार उद्घाटन. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद शहरामध्ये गोरड हॉस्पिटल समोर मुस्कान प्राईड शिवाजी चौक येथे रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता रॉयल पाटील फुटवेअरचे उद्घाटन वडील बापूराव पिसाळ, पत्नी सौ सिंधू पिसाळ या मातापित्याच्या शुभ हस्ते संपन्न झाले. प्रमुख पाहुणे पाणीपुरवठा सभापती सौ रशिदा इनामदार, नगरसेवक गणेश सेठ कच्ची, बबलू शेठ इनामदार, बनसोडे, संदीप कचरे, बाबा शेख, आकाश पाटील, अक्षय कोळपे, अजय चव्हाण, प्रणित सुवर्णा, संकेत गोवेकर, तुषार करे, सुमित पिसाळ, आकाश धायगुडे, अजित बोडरे, केदार साळुंके, मारुती लकडे यासह मित्रपरिवार बहुसंख्येने उपस्थित होता. प्रोपायटर पंकज सेठ पिसाळ यांनी सर्वांचे स्वागत केले. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी लोणंदहून सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद. धन्यवाद.
लोणंद सातारा रोड गोरड हॉस्पिटल समोर मुस्कान प्राईड येथे आमचे जिवलग मित्र श्री पंकज शेठ पिसाळ यांनी नवीन फर्मचे उद्घाटन आत्ताच नुकते केलेले आहे. मला अतिशय आनंद झाला, त्यांच्या आई वडिलांच्या हस्ते त्यांनी उद्घाटन केलं. त्या प्रसंगी आमचे लोणंदचे विद्यमान नगरसेवक आणि भावी उपनगराध्यक्ष आता दोन चार दिवसात होणारच आहेत, गणीबाई कच्ची उपस्थित आहेत. तसेच आमचे विद्यमान नगरसेविका,
बांधकाम सभा पाणी पुरवठा
पाणी पुरवठा सभापती सौ रशिदा शब्बीरबाई इनामदार या पण उपस्थित आहेत.
हम्म.
त्यांनी फर्म चालू केली, आम्हाला अतिशय आनंद झाला. मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, भविष्यात त्यांना एकच्या दोन, दोनच्या तीन फर्म व्हावेत अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. शुभेच्छा द्या फक्त.
पिसाळ ना, हा, पिसाळ कुटुंबाला माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आणि एक दुकान झाले, असे दोन तीन दुकान त्यांनी व्हावं, माझी अशी इच्छा आहे. माझ्या प्रार्थना करतो.
पिसाळ पिसाळ हा.
काय पिसाळ पिसाळ कुटुंबियांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
पिसाळ. हम्म.
आणि असे दोन तीन परत दुकान व्हावं, आमच्या बबलूचं नाव वरती यावं, ही शुभेच्छा.
आता का मग खायचं आता कोणाचं काय काय.
Incoming call from Vivek Manik.
पुढे दे.
इकडे बघा.
मला आता जाय.
Incoming call from Vivek Manik.